नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी वेगवेगळ्या विषयावरती बोलत असतो. तसंच आजचा विषय आहे fund raising and writing proposal. मित्रांनो, आपल्यामध्ये काही लोक सामाजिक संघटनेमध्ये काम करतात, ज्याला आपण NGO म्हणतो, नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन. आता ही non government organisation NGO जे असतात, ज्याला मराठी संस्था म्हणतो, या संस्था फंडिंगवरती चाललेल्या असतात आणि त्यासाठी फंड रेज करणं, फंड निर्माण करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि फंड रेज करताना एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागते आणि ती म्हणजे प्रपोजल लिहायला लागतं आपल्याला. प्रस्ताव, ज्याला आपण मराठीत प्रस्ताव म्हणतो, हा प्रस्ताव आपल्याला बनवावा लागतो. या संदर्भात आज मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण समजून घ्यावं की फंड रेझिंग नेमकं काय असतं, त्याची काही स्ट्रॅटेजी असते का, कुणी कसा फंड मागावा, त्याची काही रणनीती असते का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळं करताना आपल्याला जे काही प्रपोजल किंवा प्रस्ताव आपल्याला बनवावा लागतो त्याचं फॉर्मॅट काय असू शकतं, त्याच्यामध्ये भाग काय असू शकतात, सेक्शन काय असतात, हे सगळं आपण समजून घेण्याचा प्रयत्न या आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता फंड रेझिंग म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की पैसा संस्थेला मिळवणं किंवा लोकांकडून पैसा जमा करणं, अशा प्रकारचं लोकांची एक धारणा असते. पण मला वाटतं की फंड रेझिंग हे बिल्डिंग the relationships. आता ही रिलेशनशिप, हे जे नातं आहे, हे कुणासोबत आपल्याला करायचं असतं, निर्माण करायचं असतं, चांगलं दृढ नातं निर्माण करायचं असतं, ते म्हणजे लोकांशी. जे लोक अनेक असतात, त्यातले काही लोक असतात की ज्यांना तुमच्या संस्थेचं जे काम असतं ते काम त्यांना आवडलेलं असतं किंवा त्यांच्या मनासारखं काम ते असतं. त्यांच्या मनामध्ये इच्छा असते की आपण हे काम करावं, पण त्यांना काही अडचणीमुळे म्हणा किंवा काही कारणास्तव तसं काही करायला जमत नाही. त्यामुळे ते आपल्या संस्थेचे वेल विशर असतात, वेल विशर असतात. Mike, hello,
Microphone mode.
हां, तर ते आपल्या संस्थेचे वेल विशर असतात. असे हे डोनर असतात. डोनर आपल्याला शोधावे लागतात आणि डोनर शोधताना आपल्याला लोकांशी संवाद साधावा लागतो. तो संवाद अतिशय चांगल्या पद्धतीने साधता आला पाहिजे.
Hello.
Microphone mode.
लोकांशी आपल्याला संवाद साधावा लागतो. Why we need funds? आता सगळ्यात अगोदर आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं आणि ते म्हणजे की आपल्याला जो पैसा हवा आहे, जे फंड्स हवे, ते नेमके का आणि कशासाठी हवे? We need a strategy or a way to gather funds. We need a strategy or way to gather funds. म्हणजे आपल्याला काहीतरी एक रणनीती ठरवावी लागते की ज्या रणनीतीच्या माध्यमातून आपण वेगवेगळे फंड्स जे आहेत ते आपण निर्माण करतो. आता हे फंड्स निर्माण करताना आपल्याला काही अडचणी येत असतात. ह्या अडचणी नेमक्या काय असतात, तर हेही आपण जाणून घेऊया. Discomfort asking for money.
Microphone mode.
तर बऱ्याचदा आपल्याला जर कोणी सांगितलं की जा, संस्थेसाठी तू काही पैसा जमा कर, तर त्याच्या मनामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न असतो की मी आतापर्यंत कुणालाच पैसे मागितले नाही, मग मी पैसे कसे मागायचे?
Microphone mode.
पैसे कसे मागायचे? त्याच्या मनामध्ये अनेक शंका असतात, त्याच्यामध्ये एक संकोच असतो, काहीशी त्याला लाज वाटत असते की आपण पैसे कसे मागायचे आणि म्हणून तो पैसे मागत नाही. आणि हे एक बॅरियर्स म्हणजे हा अडथळा असतो फंडिंग निर्माण करण्यामध्ये. दुसरी गोष्ट आहे की लॅक ऑफ कॉन्टॅक्ट्स. म्हणजे तुमच्या संस्थेचे जर संपर्क नसेल लोकांशी, तुमचं नेटवर्क नसेल, तर तुम्ही पैसा जमा करू शकत नाही, फंड जमा करू शकत नाही. आणि inability to repackage our self, म्हणजे आपण जे काही आहोत, आपल्यामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी असतात, काही क्षेत्रामध्ये आपली क्षमता नसते, ही क्षमता विकसित करता आली पाहिजे. आता फंड रेझिंग स्ट्रॅटेजीज काय असतात, तर ह्या आपण जाणून घ्या.
आता फंड रेझिंग स्ट्रॅटेजी ठरवताना तुम्हाला ठरवावं लागतं की हुम टू अप्रोच, कुणाशी संपर्क करायचा. डोनर्स such government, corporate, individuals. आता हे जे तुमचे डोनर्स आहेत ते कोण असू शकतात? त्याच्यामध्ये एक सरकार असतं, एक कॉर्पोरेट्स असतं आणि एक इंडिव्हिज्युअल म्हणजे काही व्यक्ती असतात की ज्या व्यक्ती आपल्या संपर्कात असतात, त्याही
Microphone mode.
त्याही आपल्या डोनर्स असतात. How to approach, तर यांना अप्रोच कसं करायचं? तर एक स्पॉन्सरशिप्स असतं किंवा ग्रँट्स, कोल्ड कॉल्स, इव्हेंट्स. आता एखादा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला आपण त्यांना बोलू शकतो किंवा एखादा सहज फोन करून त्यांच्याशी विचारपूस करावी लागते. स्पॉन्सरशिपसाठी आपण त्यांना विचारू शकतो की आमच्याकडे काही लोक आहेत आणि त्यांना काही मदतीची आवश्यकता आहे, तर तुम्ही ते देऊ शकता का?
Microphone mode.
अशा पद्धतीचं त्यांना आपण विचारू शकतो. आणि हू will approach, हे आता अप्रोच कोण करणार? बऱ्याचदा प्रश्न असतो की हे कुणी करायचं? तर त्यासाठी एक ज्या काय जो प्रोजेक्ट आहे संस्थेचा, त्या प्रोजेक्टचा जो कॉर्डिनेटर आहे तो कॉर्डिनेटर संपर्क करू शकतो. व्हॉलेंटियर्स म्हणजे जे स्वयंसेवक असतात ते स्वयंसेवक संपर्क करू शकतात. डायरेक्टर, प्रेसिडेंट, आता ही जी सगळी लोकं आहेत यांना संस्था काय काम करते, संस्थेचे प्रकल्प काय आहेत, संस्थेबद्दल इत्यंभूत माहिती त्यांना असली पाहिजे. म्हणजे डोनरने जर त्यांना विचारलं की संस्था कधीपासून काम करते, संस्थेचे ध्येय उद्दिष्ट काय, संस्थेचे ट्रस्टी कोण आहेत, तर हेच त्यांना सांगता आलं पाहिजे. अदरवाईज मग जे फंडर आहेत त्यांचा तुमच्यावरती विश्वास बसत नाही. आता पुढची गोष्ट म्हणजे आहे की रिव्ह्यूइंग स्ट्रॅटेजी. आता ही जी स्ट्रॅटेजी आपण ठरवतो तर ही त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे. आणि आपल्याला ज्यावेळेस एखादी रणनीती ठरवतो आपण, त्यावेळेस आपल्याला अगोदर आपण जी रणनीती ठरवली होती ती चुकीची होती, योग्य होती किंवा अयोग्य होती हे कसं कळेल? तर आपल्याला प्रोग्रेस रिपोर्ट्स बनवावे लागतात. आपण जो काम करतोय त्याचा जो विकास होतो आहे त्याचे काही रिपोर्ट्स आपल्याला बनवावे लागतात. आणि आपल्याला ठरवावं लागतं की काय चेंज करायचे आहेत, काय कुठे बदल करायचे आहेत. आणि मग त्या सगळ्यांच्या आधारे एक फंड रेझिंगसाठी आपण एक चांगलंसं प्रपोजल बनवू शकतो किंवा प्रस्ताव बनवू शकतो.
आणि हे सगळं करताना तुम्ही ज्यांच्याकडे पैसे मागणार आहात, आता पैसे काही तुम्ही स्वतःच्या घरगुती कामाला मागत नसता, एक सोशल कॉज असतं, एक सामाजिक कारण असतं, सामाजिक समस्या असते, ती समस्या सोडवायची असते आणि म्हणून तुम्ही लोकांना पैसे मागता. पण हे करताना तुम्हाला ज्यांच्याकडे तुम्ही पैसे मागणार आहात त्या व्यक्तीची सुद्धा तुम्हाला पूर्णपणे स्टडी असायला हवी, त्याचा अभ्यास असायला पाहिजे. त्यासाठी डोनर जो आहे त्याचं एक जसं आपण सोशल मॅपिंग करतो तसं एक डोनर मॅपिंग करावं लागतं आणि यासाठी आपल्याला एक डेटाबेस तयार करायचा असतो की what activities are donors fundings, कुठल्या अशा ॲक्टिव्हिटी आहेत की ज्या डोनरच्या निगडीत आहेत किंवा ते आपल्याला पैसे देऊ शकतात किंवा ते संबंधित आहेत. काही त्या डोनरच्या काही पॉलिसीज असतात, म्हणजे उदाहरणार्थ डोनर समजा एखादी कंपनी आहे, त्या कंपनीचे काही धोरणं असतात, त्यांची वेबसाईट असते, ती आपण स्टडी करायला हवी. त्यांनी कधी कधी डोनर एखादं गाईडलाईन दिलेली असते डोनरने, ती गाईडलाईन आपल्याला बघावं लागते, त्यानुसार आपलं प्रपोजल तयार करायचं असतं. आणि बजेट लिमिट म्हणजे आता उदाहरणार्थ ज्या काही कॉर्पोरेट कंपन्या असतात किंवा काही फंडिंग, गव्हर्मेंट फंडिंग असते, यांनी त्यांची बजेट लिमिट असतं, म्हणजे ठरवलेलं असतं की आम्ही 3 लाख देणार, 2 लाख देणार, त्याच्या पलीकडे आम्ही देऊ शकत नाही. तर हे सगळं बजेट लिमिट्स आहे ना, हे पण आपण हे केलं पाहिजे. मॉनिटर डोनर्स फंडिंग, आता ही डोनर जे फंडिंग आहे याच्याकडे त्याचं मॉनिटरिंग पण केलं पाहिजे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. रेग्युलर अपडेट म्हणजे आपण जे ॲक्टिव्हिटी करतोय त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्याला डोनरला रेग्युलरली सांगायला पाहिजे. आता एक CSR म्हणून अलीकडे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण काही वर्षापूर्वी CSRबद्दल जास्त लोकांना माहीत नव्हतं. CSR म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. हा शब्द खरं पाहिलं तर खूप छान वाटतो, पण तसं सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पाळणारे कॉर्पोरेट्स आपल्या इथे आहेत का, हा प्रश्न पडण्या इतपत काही ठिकाणी परिस्थिती वेगळी असते. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, काही लोक जे आहेत ते HIV पेशंटसाठी पैसे देतात, फंडिंग देतात, सेफ वॉटरसाठी देतात, रुरल ग्रामीण जे हे असतं हेल्थ केअर आहे, आरोग्य आहे, त्याच्या संदर्भात पैसे येतात. आरोग्य आणि शिक्षण, रुरल डेव्हलपमेंटसाठी काही लोक फंडिंग करतात. असे वेगवेगळे कॉजेस असतात आणि वेगवेगळ्या कंपन्या असतात ज्या त्या संबंधित विषयावरती फंडिंग करतात.
आता याच्यामध्ये बघा की आपण ज्यावेळेस लोकांना अप्रोच करतो फंडिंगसाठी, त्यावेळेस आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की आपलं मिशन काय आहे. आता हे मिशन काय आहे हे सांगताना आपल्याला why we exist, म्हणजे आपण निर्माण का झालो, आपली संस्था का निर्माण झाली, हे आपल्याला त्यांना सांगावं लागतं. आणि याचं गोल काय, याचं उद्दिष्ट काय आहे, हे गोल उद्दिष्ट आपल्याला सांगावं लागतं की आपली जी मिशन आहे, आपण जे काही कामासाठी आपण ही संस्था निर्माण केली आहे, तर ते काम पूर्ण व्हायला आपल्याला छोटे छोटे गोल्स तयार करावे लागतात आणि ते गोल्स पूर्ण झाले की आपोआप आपल्या संस्थेचं जे मिशन असतं ते मिशन आपलं पूर्ण होत जातं. आता ऑब्जेक्टिव्ह जे आहेत, how goals will be accomplish. आता हे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काही शॉर्ट टर्म ऑब्जेक्टिव्ह असतात, हे ऑब्जेक्टिव्ह पण आपल्याला त्यांना सांगायला हवं. संस्थेचा इतिहास जो आहे, history, track record of objectives, म्हणजे आपण आतापर्यंत काय काय केले, कुठले कुठले ॲक्टिव्हिटी केल्या आहेत, कुठे आपल्याला यश आलं, कुठे कुठे आपल्याला अपयश आले, हे पण आपल्याला मांडायला पाहिजे आणि अपयश का आलं हेही सांगायला पाहिजे. आता एक स्ट्रक्चर असतं, explanation of governance and how it will be function to meet state's goal. तर आपण इतकं सगळं चित्र तयार करतो आहे. आता हे चित्र मिशन आहे, गोल आहे, तर हे सगळं पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे स्ट्रक्चर काय आहे, आपली संस्था कशा पद्धतीने काम करते, हे पण आपल्याला सांगण्याची गरज असते. आता काही फंडिंग एजन्सीशी बोलताना आपल्याला अतिशय पूर्वनियोजितपणे कॉल करायला पाहिजे, म्हणजे त्याचे स्क्रिप्ट तयार केलं पाहिजे. जसं एखादं नाटक असतं आणि नाटकामध्ये काही डायलॉग्स असतात, तसं आपल्याला काही गोष्टी ठरवून बोलायला हव्यात. अदरवाईज काय की अचानक कॉल केला, काय बोलायचं काय माहीत नाही, तर अशा वेळेस पुढचे जे फंडर किंवा ज्या फंडिंग एजन्सी असतात त्यांना तुमच्याशी बोलायची इच्छा तितकीशी राहत नाही, कारण तुमचं काही ठरलेलंच नसतं. त्यामुळे मला असं वाटतं की काही गोष्टी तुमच्या ठरल्या पाहिजे. आता विषय आपण जो बोललो की आपण प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव कशा पद्धतीने आपण लिहिला पाहिजे, तर याकडे थोडं वळूया. आता ही खूप वरवरची माहिती आहे, तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायसाठी स्टडी करावं लागेल. ह्या एकाच प्रेझेंटेशनवरती किंवा ह्या एका व्हिडिओवरती तुम्ही काही गोष्टी समजून घ्याल, पण तुम्हाला आणखी खोलवरती गेल्याशिवाय तुम्ही चांगलं प्रपोजल किंवा प्रस्ताव लिहू शकणार नाही. जनरल फॉर्मॅटमध्ये आपण कसं असतं की एक प्रॉब्लेम स्टेटमेंट असतं आणि हे प्रॉब्लेम स्टेटमेंट म्हणजे काय की समस्या काय आहे हे आपल्याला मांडावं लागतं आणि ही समस्या सोडवण्यासाठी आपण का पुढे आलेलो आहोत त्याचं जस्टिफिकेशन आणि त्याचं तर्कशुद्ध त्याची माहिती किंवा त्याची कारणं हे सगळं आपल्याला याच्यात मांडायला हवं आहे. प्रोजेक्ट गोल अँड ऑब्जेक्टिव्ह म्हणजे प्रोजेक्टचे गोल काय आहेत, ऑब्जेक्टिव्ह काय आहेत हे सांगायला हवं. त्याची स्ट्रॅटेजी, जसं आपण म्हटलं की त्याची स्ट्रॅटेजी असते, रणनीती असते, त्याचे ॲक्टिव्हिटीज असतात, त्याचे कार्यक्रम असतात आणि हे सगळं करताना टाईम फ्रेम पण खूप महत्त्वाचं आहे ना, कारण असं नाही की तुम्ही वर्षानुवर्ष एकच काम करत राहायचं. फंडरला आपल्याला सांगावं लागतं की आम्ही एका वर्षाच्या आतमध्ये या वस्तीमध्ये अशा पद्धतीचं परिवर्तन आणू इच्छितो. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या वस्तीमध्ये कुठला एक आजार दिसतोय तर त्या आजाराची समस्या नष्ट करण्यासाठी आपण जर काम करत असू तर आपल्याला हेही सांगावं लागतं की या वर्षामध्ये तुम्हाला त्या आजाराचा एकही पेशंट दिसणार नाही. जसं मलेरियाचे 100 पेशंट होते आणि आपण त्याच्यावरती काम करायला घेतलं तर आपल्याला सांगायला लागतं की या 6 महिन्यामध्ये 1 वर्षामध्ये तुम्हाला एकही पेशंट आढळणार नाही. आता याच्यामध्ये ह्युमन अँड मटेरियल रिसोर्सेस, आता रिसोर्सेस जे आहेत ज्याला आपण संसाधनं म्हणतो, ते रिसोर्सेस फक्त पैशाचे असतात का? ते रिसोर्सेस 3 प्रकारचे असतात. एक फायनान्शियल रिसोर्स असतो, एक मटेरियल रिसोर्स असतो आणि एक ह्युमन रिसोर्स असतो. तर बऱ्याचदा ह्युमन रिसोर्सकडे आपण दुर्लक्ष करतो. आपलं सगळं जे लक्ष असतं ते फायनान्शियल रिसोर्सकडे असतं. मला वाटतं की ह्युमन रिसोर्स हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्याला आपण मानवी संसाधनं म्हणतो, ते मानवी संसाधनं आपल्याला शोधावं लागतील. आणि परफॉर्मन्स इंडिकेटर जे आहे, म्हणजे आपण जे प्रोजेक्टचं काम करतो आहे, या प्रोजेक्टचं काम करताना काही इंडिकेशन्स आपल्याला दाखवावं लागतात. ते की बाबा आपण किती प्रोजेक्ट हे केलं, आपण किती काम केलं, त्याच्यामध्ये आपण किती सक्सेस आहोत किंवा किती आपल्याला अपयश आलेलं आहे. तर हे परफॉर्मन्स इंडिकेशन्स आपल्याला काही ठरावं लागतात. रिझल्ट काय आपल्याला आला पाहिजे, तो एक आपल्याला प्रपोजलमध्ये मांडावं लागतं की आपण वर्षभराचा प्रोग्राम आहे, वर्षभरानंतर आपण काय अचीव करू इच्छितो हे आपल्याला मांडावं लागतं. मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन, तुम्ही कसं करणार मॉनिटरिंग, एखाद्या गोष्टीवर तुम्ही कसं लक्ष ठेवणार, त्याचं मूल्यमापन कसं करणार हे तुम्हाला ठरावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा पार्ट जो असतो तो असतो की या सगळ्या कामाला तुम्हाला किती पैसा खर्च येणार आहे, किती तुम्हाला बजेट लागेल किंवा काय तुम्हाला खर्च लागेल, तो सगळा पैसा आपल्याला बजेटच्या माध्यमातून हे सगळं मांडावं लागतं. मग त्या बजेटमध्ये अनेक गोष्टी असतात. मग त्याच्यामध्ये तुमच्या ह्युमन रिसोर्स, तुमचा स्टाफ आहे, त्याचं स्टाफ सॅलरी येऊ शकते, तुमचं जे काय ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे, तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील फर्निचर वगैरे ते येऊ शकतं. याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या बजेटमध्ये येतात. म्हणजे एक तुम्हाला तुमचं उद्दिष्ट गाठण्यासाठी ज्या ज्या ॲक्टिव्हिटी करायच्या त्या ॲक्टिव्हिटीचा आपण खर्च या बजेटमध्ये आपल्याला मांडावा लागतो. तर अशा पद्धतीने एक आपण जो प्रकल्प आहे तो आपण प्रस्ताव आपण बनवायची गरज असते. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. एक प्रॉब्लेम स्टेटमेंट आणि त्याचं जस्टिफिकेशन द्यावं लागतं, ते खूप महत्त्वाचं आहे. एक प्रोजेक्ट इश्यू ॲड्रेस करावा लागतो आपल्याला. ॲड्रेस करणं म्हणजे तो मांडावा लागतो की त्याची दाहकता काय आहे. म्हणजे आता काही 20 एक वर्षापूर्वी HIV एड्सचे पेशंट्स खूप वाढले होते. त्यावेळेस <clears throat> ते पेशंट किती वाढू शकतात हे सगळं आपल्याला दाखवावं लागत होतं की मांडावं लागत होतं. आणि याचं एक कुणामुळे वाढतात, मग वेगवेगळे जे घटक होते, उदाहरणार्थ की ट्रक ड्रायव्हर्स किंवा ते एकीकडून दुसरीकडे जातात, त्यामुळे त्यांना त्यांच्याकडून कधी काही अनसेफ सेक्स झालं तर त्यातून पॉझिटिव्ह वाढू शकतात. CSW वेगवेगळे जे घटक आहेत त्या सगळ्या घटकामुळे काय काय परिणाम होऊ शकतो. तर हे एक असं व्यापक स्वरूपामध्ये आपल्याला तो प्रश्न जो आहे तो मांडावा लागतो. गोल आपण जनरल गोल असतो, लाँग टर्म असतो, शॉर्ट टर्म असतो, ते आपल्याला ठरवावं लागतं. आणि ऑब्जेक्टिव्ह जे आहे ते स्मार्ट असलं पाहिजे, म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, ॲचिवेबल, रिलिव्हंट आणि टाईम बाउंड. स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट असलं पाहिजे, ते मेजरेबल म्हणजे त्याची मोजमाप करता आली पाहिजे, त्याचं ॲचिवेबल म्हणजे ते अनप्रॅक्टिकल नाही पाहिजे. म्हणजे अगदी आपण म्हटलं की मुंबईतील 1 करोड लोकांना आम्ही जागृत करू, आणि 1 करोड लोकांपर्यंत पोहोचणं कठीण असतं, हे अनप्रॅक्टिकल आहे. तर ते ॲचिवेबल पाहिजे, ते ॲचिव करता आलं पाहिजे, रिलिव्हंट पाहिजे, म्हणजे आपला जो संस्थेचं ध्येय उद्दिष्ट आहे त्या ध्येय उद्दिष्टाला जोडलेलं पाहिजे. आणि टाईम बाउंड म्हणजे एका विशिष्ट कालखंडातच आपण हे सगळा कार्यक्रम ठरवायचा आहे किंवा तो संपला पाहिजे, नाही तर वर्षानुवर्ष एखादं काम चालूच राहतं, पण तसंही नाही झालं पाहिजे ते. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला केल्या पाहिजे. स्ट्रॅटेजी ठरवावं लागते आपल्याला. आणि त्याची स्ट्रॅटेजी ठरवताना आपल्याला ब्रॉड कन्सेप्ट जे आहे म्हणजे व्यापक जी त्याची संकल्पना आहे ती लक्षात घ्यावी लागते. ॲक्टिव्हिटी ठरवावं लागतात.
एक प्रत्येक महिन्याच्या काही ॲक्टिव्हिटी आपल्याला ठरवाव्या लागतात. म्हणजे उदाहरणार्थ जानेवारी आहे, जानेवारीमध्ये काय करणार आपण, तर जानेवारीमध्ये एक 1 2 3 3 कार्यक्रम आपण घेऊ. फेब्रुवारी काय करणार, तर फेब्रुवारीमध्ये 4 कार्यक्रम घेऊ. मार्चमध्ये काय करू, तर मार्चमध्ये आपण 2च कार्यक्रम घेऊ. असे कुठल्या महिन्यामध्ये आपण किती कार्यक्रम घेणार आहोत हे सगळं आपल्याला ठरवायची गरज असते. आणि मग रिझल्ट जो आहे तो रिझल्ट काय येतो त्याच्यामध्ये आपल्याला खरं पाहिलं तर ते एखाद्या गोष्टीमध्ये आपण जर सक्सेस झालो तर चांगली गोष्ट आहे, पण जर फेल झालो तर त्याला आपण फेल म्हणत नाही, त्याला आपण लर्निंग म्हणतो. त्यातून आपण काही गोष्टी शिकतो आणि त्या शिकलेल्या गोष्टीतून आपण पुढे आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सस्टेनेबिलिटी जे आहे, एखादा कार्यक्रम सातत्याने पुढे चालू राहिला पाहिजे, ही सस्टेनेबिलिटी खूप महत्त्वाची आहे. याबद्दल मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल, त्यावरती आपण बोलू. कारण जे रिसोर्सेस असतात ते आपल्याला या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्याचा उपयोग करता येतो, म्हणून सस्टेनेबिलिटी खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा छोटासा व्हिडिओ मी बनवला. याच्यामध्ये फंड रेजिंग संदर्भात आपण काही बोललो, प्रपोजल रायटिंगबद्दल काही बोललो, पण मला वाटतं की हे फक्त मी वरवरचं बोललो आहे, पण याच्याबद्दल आपल्याला आणखी जर माहिती मिळवायची असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि आपलं हे चॅनल जे आहे, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.